सेवितो हा रस वाटितो अनिका, घ्यारे होऊ नका रणभारी. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दानशूर दाता. मनाचे संकल्प पावविल सिद्धी, जरी हो बुद्धी याच्या पायी. तुका म्हणे मज धाडिले निरोप, मार्ग हा सोपा सुखरूप. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज आपले कार्य कसे आहे हे सांगताना अभंगात म्हणतात की, मी परमार्थामधून निघणारा रस सेवन करतो आणि मी तो मधुर रस इतरांनाही वाटतो. उगाचच प्रपंचाच्या रानावनात भटकू नका, माझ्याप्रमाणे हा ब्रह्मरस प्या आणि आनंदी व्हा. जो विटेवरती समचरण ठेवून उभा आहे तोच एक जगामध्ये शूरदाता आहे. त्यानेच हा रस मला दिला आहे. त्याच्या समचरणावर जर तुम्ही आपली देहबुद्धी ठेवून राहाल तर तुमचे सारे संकल्प पूर्ण होतील. तुकाराम महाराज म्हणतात, मी त्याचा निरोप्या आहे, तुमच्यासाठी सोप्या मार्गाचा त्याचा निरोप घेऊन आलो आहे. रामकृष्ण हरी.